हाय फ्रेंड, माझं नाव मनोज आहे. माझं वय वीस वर्ष आहे. सध्या मी कॉलेजमध्ये शिकत होतो. शिकण्यासाठी मी जिल्ह्याच्या ठिकाणी आलो होतो. मी तिथे रूम करून राहत होतो. माझ्या वडिलांच्या मित्राची रूम असल्यामुळे ते माझ्याकडून भाडे खूपच कमी घ्यायचे. आमची परिस्थिती थोडी हालाकीचीच असल्यामुळे माझ्या शिक्षणाचा खर्च आई-वडील व माझा भाऊ करायचे. सुरुवातीला एकटाच असल्यामुळे मला खूप बोर व्हायचे, परंतु नंतर सवय झाल्यामुळे मी चांगलाच रमलो होतो. आमच्या शेजारी एक काकू होत्या. त्यांचं वय बरंच होतं, पण या वयातसुद्धा त्या खूपच देखण्या दिसत होत्या. तिचा नवरा पुण्याला त्यांच्या मुलाकडे राहायला होता. त्यामुळे सध्या ती घरामध्ये एकटीच होती. या वयात देखील ती तरुणीला लाजवेल अशा पद्धतीने राहत होती. मला वाटायचं या वयात काकूला एवढं चांगलं राहून काय करायचे आहे. पण नंतर समजलं की काकू एवढं हायफाय का वागत आहे. त्या काकूला कॉलेजमध्ये त्या काकूला कॉलेजमध्ये असल्यापासूनच वेगवेगळ्या मुलांचा छंद होता. यामुळे अनेक मुलाबरोबर तिने लफडेही केले होते. लग्नानंतरही तिने अनेक पुरुषांना पुरुषांना उपभोग घेऊन दिला होता. यामुळे तिला ते समाधान मिळाल्यामुळे ती चांगलीच जाडजूड व फिट होती. तिच्याकडे तरुण पोरं वेगळ्याच भावनेने पाहायचे, कारण ती दिसायला तशीच होती. मलाही अनेक वेळा ती फार गोड बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण ती पण मी तिच्याकडे दुर्लक्ष करायचो. या वयात आपण तिच्याबरोबर काही केलं तर घरचे आपल्याला सोडणार नाहीत असं मला वाटायचं. म्हणून मी अभ्यासाकडेच लक्ष देत होतो. घरात नवरा नसल्यामुळे काकूंनी एक तरुण पोरगा तिच्यापेक्षा निम्म्या वयाचा तिने कामाला ठेवला होता. तो मुलगा चांगलाच जाडजूड आणि स्ट्रॉंग होता. या वयात देखील त्या मुलाकडून ती काहीतरी नक्कीच करून घेत असणार, यामुळेच तिने तो मुलगा ठेवला होता असं मला वाटायचं. असे विचित्र प्रसंग माझ्यासमोर घडत असल्यामुळे मला शहरात येऊन थोडा पश्चाताप वाटायचा. तो मुलगा घरातील तिचे किरकोळ कामं करत होता. खरं तर तिला नोकराची काहीही आवश्यकता नव्हती, कारण ती सर्व कामे स्वतः करू शकत होती. तशी ती फिटही होती. पण या वयात तिला सुटले सुटलेली खाज मिटवण्यासाठी तिने त्या मुलाला कामावर ठेवले होते. एक दिवस मी रात्री अकरापर्यंत अभ्यास करत होतो. माझ्या घराची खिडकी उघडीच होती आणि काकू काकूच्याही घराची खिडकी उघडीच होती. मला अचानक विचित्र आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज काकूचाच होता. मला वाटलं तिचा नोकरदार दुपारीच निघून गेला असेल, मग घरामध्ये तिने कोणाला चढवून घेतलं असेल हे मला पाहायचं होतं आणि खिडकी उघडी असल्यामुळे ती संधी मला मिळणार होती. मी पुस्तक बाजूला ठेवलं आणि हळूच रूमचा दरवाजा उघडून बाहेर आलो. बाहेर आलो तेव्हा फारच मोठ्याने तो आवाज माझ्याकडे माझा मला ऐकू येत होता. तसा माझा बाबूराव जागी झाला होता.
त्याला आता शांत कसं करावं हा माझ्यापुढे प्रश्न होता, कारण तो आवाजच तसा होता. मी खिडकीजवळ आलो आणि आत डोकावून पाहिलं तर नोकरदार व काकू उघडे होऊन एकमेकांच्या अंगावर बसून त्या गोष्टीचा मनापासून आनंद घेत होते. तो मुलगा तरुण असल्यामुळे काकूचा आवाज या वयात देखील बाहेर येत होता. मी बराच वेळ त्यांचा कार्यक्रम पाहत होतो. तो नोकरदार काकूंना वेगवेगळ्या स्टाईलने वापरत होता. तशी काकू मोठ्याने ओरडायची आणि त्याच्याकडून जिरवून घ्यायची. मला वाटलं या वयात काकू तसं काही करणार नाही, पण तिचा उत्साह पाहून माझ्या बांबूतून कितीतरी वेळ पाणी आलं होतं. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे त्यांनी खिडकी उघडी ठेवली होती आणि आपला आवाज बाहेर जातोय की नाही याची त्यांना काहीच चिंता नव्हती. ते फक्त त्या कामात बिझी झाले होते. पुढे चालून त्या मुलाला ती दिवसरात्र बोलून घ्यायची आणि त्याच्याकडून जिरवून घ्यायची. मी त्यांचा कार्यक्रम रोज संध्याकाळी पाहत होतो. यामुळे काही दिवसांनी मी रूम बदलण्याचा निश्चय केला आणि एक एका मित्राच्या रूमवर जाऊन राहू लागलो. माझ्या मित्राला असा प्रसंग सांगितल्यावर ते म्हणाले, अरे वेड्या, इकडे कशाला आलास? तुला रोज ते पाहायला मिळत होतं, तेही फुकटमध्ये. मी म्हणालो, नाही रे, ते पाहून माझं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं, यामुळेच मी रूम सोडून तुझ्याकडे राहण्यासाठी आलो आहे. पुढे चालून ती काकू मला मोठमोठ्या कार्यक्रमात दिसायची आणि लोकही तिला बोलवायचे. खरंच या जगात चांगल्या माणसाला किंमत नाही हे मला आज समजलं होतं.